हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर झालं काय, दुपारी जेवण झालं की भांडे घासून घेतले आणि कट्टा फक्त वरवरच पुसून घेतला होता, कट्टा गॅस. आणि त्यामुळं पहिल्यांदा मी काय केलं, मला कशी सवय आहे संध्याकाळचा स्वयंपाक असू द्या किंवा कधी पण करू द्या, पण मी सगळं कट्टा गॅस पुसून घेत असते आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करत असते. त्यामुळे मी आता काय केलं, गॅस पण पुसून घेतला, कट्टा पण पुसून घेतला आणि नंतर मग आमचा एक वाटेकरी आहे तर त्यांनी आणून दिलं होतं डाळिंब, तर ते संचितला डाळिंब पण द्यायचं होतं. आणि संध्याकाळचा स्वयंपाक जास्त नव्हता करायचा, कारण दुपारी आणलं होतं चिकन, तर त्यामुळं चिकनचा रस्सा आहे आणि त्यामुळे चपात्या बनवायच्या होत्या आणि भाकरी पण दुपारची थोडीशी भाकरी होती आणि भात लावायचा होता. आता चिकनचा रस्सा तर होता माझ्यासाठी, आता आई आणि नंतर आजी पण आहेत, त्या चिकन खाणार नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी बनवायची होती मटकीची डाळ. मग आता संध्याकाळचा स्वयंपाक थोडा लवकरच करून घेते, कारण आबाळ येते, पाऊस पडते आणि गावाकडं कसं पाऊस वगैरे पडायला लागला की लाईट जाते. तसं आता दोन दिवस झालं पाऊस पडतोय, पण लाईट काय एवढी गेली नाही, नाहीतर लाईटीचं तसं म्हणलं तर काही भरोसा नसतो. त्यामुळे आता मी काय केलं, पहिला अजून टाईम झाला नाही, जवळपास आता एक पावणे पाच पाच होत आलेत, पण मी पहिलं म्हणलं चला आता कट्टा वगैरे पुसून घेऊया. स्वयंपाक करायचं म्हणलं की असतंच डोक्यात काही ना काहीतरी, त्यामुळे म्हणलं चला पहिलं तर कट्टा पुसून घेऊ, गॅस पुसून घेऊया. संचितला डाळिंब पण होतं आणि आणून काल दिलं होतं, म्हणलं चला आता आहे डाळिंब तर त्याला मी संचितला सोलून देत होते. पण बघितलं वरून एकदम छान दिसत होतं, आतून थोडंसं चांगलं होतं, म्हणजे थोडीशी साईड खराब झाली होती आणि थोडंसं चांगलं होतं. मग जे जे चांगलं होतं तर ते संचितला मी सोलून दिलं. फळं वगैरे खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे अधूनमधून फळं वगैरे खायचे असतात. त्यामुळे आता म्हणलं आहे दिले आणून, त्यांनी पण कुठून सापडलं त्यांना काय माहिती, तर त्यांनी आणून दिलं होतं आपलं दूध पण, आमचा दुधाचा रती पण त्यांच्यापासूनच चालू आहे. आणि मग ते दूध पण घेऊन आले ते आणि मग येताना संचितसाठी आणलं होतं डाळिंब पण, म्हणून मी संचितला आता सोलून द्यायचं काम चालू होतं. चपातीचं पीठ मळायचं होतं अजून अजून म्हणजे तसं स्वयंपाकाची अजून काहीच तयारी नव्हती. कपडे वगैरे पाऊस पडायला लागले की कपडे पण वाळत नाही. संचित बाहेर खेळत होता, आम्ही गेलो होतो पंढरपूरला, तिथून आणली होती मॉलमधून छत्री, छत्री आणली होती. त्याचं संचितचं काय काय चालू होतं, तर जे डाळिंब दिलं होतं खायला तर ते काय खाल्लं नाही जास्त त्यांनी. आणि कुरकुरे म्हणला कुरकुरे खायचा मला, मग मला कुरकुरे आणून दिलं. आता मी पण दोन तीन घास खाऊन बघितले, खाऊन बघितले म्हणजे काय खातच असते मी, मला पण आवडतं कुरकुरे वगैरे खायला. मला जास्त करून कुरकुरे नंतर चिप्स असं ट्रॅव्हलिंगमध्ये खायला आवडतं, असं बाहेर बघत बघत मस्त असं बाहेरचा आनंद घेत खायला आवडतं. त्यामुळे मी कुठं पण जायला लागले का किंवा पुण्याला आम्ही इकडे येताना आम्ही कुरकुरे चिप्स असं काय तर असायचं आणि मग बाहेर बघत बघत खायचं, असं आवडतं मला खायला. तुम्हाला पण असं आवडतं का मला नक्की सांगा. छान वाटतं असं खायला बाहेर बघत बघत, मला तर आवडतं खायला. पाऊस पडायला लागल्यावर पण आवडतं असं पावसाकडे बघत पॉपकॉर्न चहा भजी असं खायला. अजून मला तर आता दुपारच्या वेळेस असं खरं म्हणलं तर असा पाऊस पडतच नाही, चार साडेचार नंतर पडतोय आणि मग तिथून चहाची नंतर स्वयंपाकाची तयारी असते. दुपारी असा पाऊस पडला की मस्त असा पाऊस बघत बघत भजी पण खायची आहेत मला. पण दुपारच्या पावसाला काय होते काय माहिती. आज तर सकाळपासूनच चालू होता, आता झालाय, आता काही नाही, ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही आणि आभाळ पण नाही, असं क्लायमेट आहे सध्या इकडं. त्यामुळे असंही मी कुरकुऱ्याच्या पॅकेटला आहे तर रबर लावून ठेवला आणि नाहीतर आता पावसामध्ये कसं लगेच कुरकुरे असू द्या, चिप्स असू द्या, वेपर्स असू द्या, काय पण पापड वगैरे असू द्या, तर त्याचा कडकपणा त्यात राहत नाही, चुरमुरे वगैरे असू द्या, त्यामुळे त्यांना नीट व्यवस्थित पॅक करून ठेवावं लागतं. त्यामुळे नीट व्यवस्थित आहे तर रबर वगैरे लावून ठेवलं. आता सकाळ दुपारचा चिकनचा रस्सा होता, त्यामुळे मला काही भाकरी वगैरे खायची नव्हते, म्हणून मी माझ्यासाठी एकटीसाठी भात लावायला लागले. आणि दुपारी झ खाल्लेच होते भाकरी, त्यामुळे म्हटलं चला आता संध्याकाळी भात आणि रस्सा फक्त खाऊया, म्हणून इथं लावायचं चालू होतं माझं कुकर. आता इथं मी बसले तिथं म्हैस ओरडते, म्हैस असते, शेळ्या, कुत्री, मांजर, वेगवेगळ्या प्रकारच्या चिमण्या, सारखं काही ना काही पक्ष्यांचा आवाज असतो चालू. आता मी बघते बघा माझ्या समोरूनच काय म्हणतो आपण त्याला, स ते पालीसारखं असतं, काय म्हणतो बरं, कलर पण बदलतं, तर आता मला मला काही नाव लक्षात येईना, तर तोच चालला आहे. आणि मला व्हिडिओ पण काढायचा होता, पण आता मी व्हिडिओ आता कॅमेऱ्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला, मी वाईस पण जोडत बसले व्हिडिओला, त्यामुळे मला त्याला व्हिडिओ पण काढता येत नाही. नाहीतर असं गावाकडं असलं की असं वेगवेगळ्या प्रकारचं काही ना काहीतरी बघायला पण मिळतं. आणि चाललंय बघा ते आपलं फिरत फिरत इकडं तिकडं, कलर पण चेंज करते ते अधूनमधून. मी त्याला दोन तीन वेळा बघते, पण ज्यावेळेस मी त्याला बघेल तेव्हा माझ्याजवळ मोबाईल तर नसतो, नाही तर मोबाईल तर आतमध्ये असतो. आता मोबाईल आहे पण आता मी व्हिडिओ जोडत बसले, त्यामुळे तो चाललाय माझ्यासमोरून चाललाय, तुरु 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 पळतोय. तर असं आहे, असू द्या, अजून आहे तोपर्यंत दिसेलच, कारण मला आल्यापासून तर तीन चार वेळा दिसलाय आणि तुम्हाला पण दाखवायला मला आवडेल. आणि नंतर स्क्विरल वगैरे पण भरपूर आहेत, असं इकडून तिकडून झाडावरून फिरत असते. तर असं आहे. आणि इथं संचित आमचं बाळ उगाचच मेडल घालून इकडून तिकडून फिरत आहे. आणि ही आणलेली छत्री, छत्रीचं आता कधी उद्घाटन करतोय कधी मोडून ठेवतोय काही भरोसा नाही, कारण आणल्यापासून इतकं सारखं सारखं खोलायचं जोडायचं खोलायचं जोडायचं. पाऊस यायची वाटच बघत बसला होता आणि असं म्हणत होता पाऊस कधी येणार, हे कधी होणार, ते कधी होणार, आणि असं म्हणून इकडं तिकडं अजून एक दहा पंधरा मिनटं होतेच नाही होते तोपर्यंत लगेच पाऊस पण पडायला लागला. त्यामुळे साहेबांनी काय केलं, मेडल वगैरे काढलं लगेच एका साईडला आणि चप्पल वगैरे घातली आणि पावसाचा आनंद घेत घेत छत्रीचं उद्घाटन करत फिरत होता. तुम्हाला आता दाखवेल, दाखवते पण मी, हे बघा. तर असं आहे बघा, उगाचच काहीच गरज नसताना छत्री आहे नवीन घेतली म्हणून उगाचच फिरत होता इकडून तिकडं. तर असं असतं लहान मुलांचं काम, जोश उत्साह अति असतो आणि इकडून तिकडून आपलं छत्री ओली करत चालू होतं. नंतर मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली. चपातीचं पीठ आहे तर चाळून घेतलं आणि पीठ पटकन असं मळून घेतलं. आता ह्याला अजून तेल वगैरे लावून मळून घ्यायचं आहे. एका साईडला भात पण शिजतोय तोपर्यंत.
आणि इथं आहे बघू शकता चिकनचा रस्सा. तर ह्याला पण आता गरम करून ठेवते आणि लगेच पटकन चपात्या करते. आणि चपात्या झाल्या की त्याच तव्यामध्ये मटकीची डाळ सुकी केली होती, रस्सा नव्हता केला. आणि ही शेवटची चपाती. चपात्या कसं जास्त पण चपात्या नव्हत्या करायच्या, दुपारच्या भाकरी पण होत्या, त्यामुळे तीन चारच चपात्या केल्या तिथं बघू शकता. आणि संचितला थोडीशी जाड चपाती केली. तर तेल आहे आणि तेलाचं काय झालं, एक मग मी ह्या चपातीला तेल लावायच्या, तेल म्हणजे काय म्हणतो आपण, बाकीच्या चपात्या झाल्या आणि ही ह्या चपातीला तेल लावायचं लक्षातच नाही माझ्या. आणि मी तिकडं तेलाचं ठेवलं, नंतर लक्षात आलं अरे आपण तर तेलाचं ठेवलं पण अजून ह्या चपातीला तेल लावायचं राहिलं आहे, त्यामुळे मस्त असं चपातीला तेल वगैरे लावून घेतलं. चला तर मग बाय.